बऱ्याचदा बेकरीमधून खाण्यासाठी आपण नानकटाई आणतो, पण हीच नानकटाई आपण घरच्या घरी एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी अशी सुद्धा बनवू शकतो. त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आणि साहित्यांचं परफेक्ट प्रमाण असावं लागतं. तर तेच साहित्यांचं परफेक्ट प्रमाण आणि काही टिप्स घेऊन आज आपण एकदम खुसखुशीत अशी नानकटाई घरच्या घरीच बनवणार आहोत. ते पण ओव्हनचा वापर न करता कढईमध्ये एकदम सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, अनिक्षाच रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया रेसिपीला. तर बघा, इथे साधारणपणे पाऊण वाटी मी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. तुम्ही याच्याऐवजी वनस्पती तूप सुद्धा वापरू शकता. तर बघा, हे नॉर्मल पाहिजे, म्हणजे गरम केलेलं सुद्धा नको किंवा घट्ट नको, नॉर्मल कंडिशनचंच आपल्याला साजूक तूप किंवा वनस्पती तूप घ्यायचे. त्याचसोबत इथे मी 1 वाटी मैदा घेतला स्वच्छ चाळून, त्यासोबत अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी पिठी साखर घेतली. त्यासोबतच इथे बघा पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि हे सगळे जिन्नस आपण चाळून घ्यायचे तूप सोडून. त्यासोबतच यामध्ये आपल्याला लागणार आहेत थोडेसे बदामाचे काप, ते गार्निशिंगसाठी लागणार आहेत, ऑप्शनल आहेत. त्याचसोबत काजूचे काप, पिस्त्याचे काप लागणार आहेत. हे एकदम बारीक कट करून घ्यायचे. त्यासोबतच इथे मी 1 चिमूटभरच खायचा सोडासुद्धा घ्यायचा आहे आपल्याला. त्यासोबत 1.5 चमचा बेकिंग पावडर, 1 चमचा वेलची पूडसुद्धा घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. सुरुवात करूया रेसिपीला. तर बघा, इथे पसरट भांडं घ्यायचं आपल्याला, एक ताट, आणि यामध्ये हे साजूक तूप घ्यायचे सगळं. आणि हे साजूक तूप बघा जास्त पातळ नसावं, थोडंसं घट्ट असलं तरी चालेल, पण पातळ अजिबात घ्यायचं नाहीये. आणि याला आपण असं बघा स्पूनच्या साहाय्याने प्रेस करून व्यवस्थित मिक्स करायचंय. आणि आता आपण स्पून साईडला ठेवून द्यायचा आणि हाताच्या साहाय्याने आपण याला फेटून घ्यायचंय. तुमच्याकडे जर ब्लेंडर असेल ना तर तुम्ही ब्लेंडरच्या साहाय्याने सुद्धा याला फेटू शकता, पण त्यासाठी तुम्हाला जरासं खोलगट भांडं वापरावं लागेल. तर बघा, याला आपण 10 ते 12 मिनिटं व्यवस्थित फेटून घेणार आहोत. तर बघा, आणि जसं आपण फेटून घेतोय तसं त्याचा कलर सुद्धा चेंज होत चाललाय. तर बघा, आता यामध्ये आपण 1 वाटी पिठी साखर घालायची आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला वाटेल तुम्हाला घट्ट झालंय हे मिश्रण, पण नंतर ते पातळ होत जातं आणि याला सुद्धा आपण साधारणपणे 10 ते 12 मिनिटं पुन्हा फेटून घेणार आहोत. तर बघा, जसं तुम्ही फेटताय ना तसं ते पुन्हा पातळ होत जातं. तर बघा, अशा पद्धतीने पिठी साखर आणि तूप व्यवस्थित फेटून घ्यायचे.
तर बघा, इथे साधारणपणे पहिले 12 मिनटं आणि पिठी साखर टाकल्यानंतर 12 मिनिटांनी आपण फेटलेले आहे. आता यामध्ये आपण 1 वाटी मैदा, त्यासोबतच अर्धी वाटी बेसन पीठ घालायचे आणि पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यासोबत यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि 1 चमचा जी विलायची घेतली होती ती घालायची. त्यासोबतच 1.5 चमचा यामध्ये आपण बेकिंग पावडर घातलेली आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपण दुधाचा किंवा पाण्याचा अजिबात वापर करणार नाहीये आहे. ह्याच मिश्रणामध्ये आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला वाटेल हे घट्ट आहे, पण तुम्ही जसं मळत जाताल ना तसं ते पुन्हा ओलसर होत जातं. तर बघा, अशा पद्धतीने याला व्यवस्थित मिक्स करायचे. आता यामध्ये आपण चिमूटभर घेतलेला खायचा सोडा घालायचा आणि या पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचे. जसं आपण भाकरी मळतो ना तसे मी 2 गोळे करून घेतलेत आणि याला व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तर बघा, पीठ पुन्हा पातळ व्हायला लागलेलं आहे व्यवस्थित आणि हे भिजलेलं सुद्धा आहे व्यवस्थित सगळं. तर बघा, इथे आपलं नानकटाई बनवण्यासाठीचं पीठ तयार झालं आहे. आता आपण याला साईडला ठेवूयात आणि इथे बघा मी रिकामं ताट घेतलेलं आहे गोल आणि याला आपण तूप लावून घ्यायचे, साजूक तूप. तुम्ही तेल किंवा तूप दोन्हीपैकी काही लावू शकता. व्यवस्थित सगळीकडून लावून घ्यायचे. आणि आता आपण बघा या स्पूनच्या साहाय्याने एकसारख्या आकाराचे नानकटाई बनवून घेऊयात. तर बघा, पहिल्यांदा त्याला गोल करायचं आणि नंतर व्यवस्थित गोल केल्यानंतर व्यवस्थित प्रेस करायचं आणि बघा स्पूनच्या साहाय्याने यावरती मी डिझाईन तयार करते. त्यासोबतच यावरती आपण ड्रायफ्रूट्स लावणार आहोत गार्निशिंगसाठी. तर हे ऑप्शनल आहेत एकदम. तर बघा, अशाच पद्धतीने आपण पुढचे सुद्धा नानकटाई बनवून घेऊयात. तर बघा, थोडेसे जाड ठेवायचे, जास्त पातळ असे करायचे नाहीयेत. आणि यावरती आपण बघा ड्रायफ्रूट्स लावायचे आणि ते लावल्यानंतर म्हणजे बेक झाल्यानंतर ना खूप छान दिसतात त्यासोबतच. तर बघा, अशा पद्धतीने ह्या साईजमध्ये एकसारख्या नानकटाई आपल्या तयार झाल्या आहेत. आता आपण याला बेक करण्यासाठी ठेवूयात. पण त्या अगोदर इथे आपण कढईमध्ये बघा बारीक मीठ घ्यायचंय आणि यामध्ये आपण एक प्लेट ठेवायची आणि यावरती झाकण ठेवून रिकाम्याच कढईमध्ये आपण 10 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे मीडियम फ्लेमवरती. तर बघा, साधारणपणे 10 मिनिटांनी ताट साईडला घ्यायचे आणि यामध्ये आपण हे ताट ठेवून द्यायचे आणि एकदम बारीक फ्लेम करायची आणि याला व्यवस्थित झाकून घ्यायचे आणि पुन्हा आपण याला 20 मिनिटासाठी पुन्हा एकदम मंद आचेवरती याला ठेवणार आहोत बेक होण्यासाठी. तर बघा, वाफ जाऊ नये मी इथे त्यासाठी वजन ठेवलेलं आहे. तर बघूया, 20 मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे आणि यावरचं झाकण काढायचं आहे. तर बघा, छान अशा एकदम खुसखुशीत इथे नानकटाई तयार झाली आहेत. यामध्ये मी सांगितलेल्या साहित्यांचं परफेक्ट असं प्रमाण आणि त्यासोबतच काही महत्त्वाच्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी आणि बेकरीपेक्षा सुद्धा भारी नानकटाई घरच्या घरी बनवू शकता. भेटूयात अशाच छान छान रेसिपी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बघत राहा आपल्या सर्वच रेसिपी आणि रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.